नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि उद्या आहे 1 जानेवारी आणि 1 जानेवारी दिवशी महाराजांची जयंती आहे, नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती आहे. आणि या जयंत्याची तयारी बघा तुम्ही कुठंपर्यंत आलेली आहे. तर आज 31 डिसेंबर आहे आणि इथं मंडप घातलेला आहे. अशा प्रकारे मंडप हा जयंतीचा घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि स्टेजसुद्धा उभारलेला आहे. आता फक्त डेकोरेशन बाकी आहे आणि डेकोरेशनसुद्धा थोड्या वेळानं करणार आहेत आणि तुम्हाला मी डेकोरेशनचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता आता इथपर्यंत ही सर्व तयारी झालेली आहे. तर आता इथे तुम्हाला इथं पाठीमागं बगीचासुद्धा दाखवते. तर इथे ही सोनचाफ्याची झाडं आहेत, खूप मोठी झाली आहेत. मागच्या वेळेला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्यावेळेला छोटी छोटी झाडे होती ही, आता ही खूप मोठी झाडे झालेली आहेत. इकडचं पण दाखवते तुम्हाला. या साईडची ही झाडे बघा किती मोठी झालेली आहेत. कर्दळी, झेंडू, नंतर जास्वंदी आहेत. इथे मेथीसुद्धा लावलेली आहे यामध्येच, खूप छान अशी मेथी आलेली आहे. हे बघा, ही झेंडूला फुलंसुद्धा आलेली आहेत. सोनचाफा, जास्वंद, झेंडू, चाफ्याचं आहे, आंब्याचं आहे झाड, नारळाचं आहे. हे एक वेगळ्याच फुलाचं झाड आहे, पांढरी फुलं लागते त्याला. आणि ही शेवंतीची रोपं आहेत, पांढरी आणि पिवळी शेवंती. ही पहा पांढरी आहे आणि ते ही शेवंती पिवळी आहे. हे जास्वंदीचं मोठं झाड आहे. ही शिवदत्त ओमदत्तची खेळणी. शिवदत्त तिकडे यायला लागलाय सायकलवर ना, पप्पा त्याला फिरवत आहेत. हा या या, कसं फिरवायल्यात पप्पा, कसं फिरवत्यात. गाडी, ओमदत्तची गाडी आली. ओमदत्त आलाय, खेळायला लागलाय तो. आणि हे आहे मोगऱ्याचं झाड, इथं मोगऱ्याची पण झाड आहेत. रातराणी, मोगरा, तुळस आहे इथं. तुळस ही गुलाबाचं आहे, गुलाबाचं पण खूप मोठं झाले. आणि सगळी सोनचाफ्याची. आणि तिकडं पलीकडे एक आहे ते जास्वंदाचं आहे, मोठ्या जास्वंदाचं लावलेले आहेत. ही वांग्याची झाडं आहेत, ह्याला औषधं वगैरे काही नाही, बिना औषधाची वांगी आहेत. घरापुरती निघतात त्याची वांगी. मिरच्याची पण आहेत आणि बाकी झेंडू आणि शेवंती आहे, पाहू शकता अशा प्रकारे. आणि उद्या जयंतीची तयारी सुरू आहे. तिथं महिला सेवेकरी कचरा गोळा करण्याचं काम करत आहेत, काही धुणं उन्हात घालत आहेत, काही कचरा गोळा करायला लागल्यात. काकी झालं का नाही?
आता इथे सेवा चालू आहे यांची भांडी घासायची. भांडी घासत आहेत या धुणं उन्हात घालत आहेत. आता सर्व सेवा झालेली आहे आणि हार फुलांची सेवा फक्त बाकी आहे. तुम्हाला ते सुद्धा मी दाखवणार आहे. हे आहे ओम दत्तची गाडी. ही तुळस बघा किती भरलेली आहे, अशी डेरेदार अशी तुळस झालेली आहे, पाहू शकता. आणि ही या बाजूला आहे ती शोची झाडं आहेत, सोनचाफ्याची शोची. हे पहा या साईडला सुद्धा झाड आहे. आणि हा आहे हॉल मोठा, खूप मोठी अशी झाडं आलेली आहेत. अनघा आणि ओम दत्त खेळत आहेत. अनघा पडल त्यो.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे ना अंत, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्त गुरूंचे पाऊल उठले साऱ्या अंगणात, दत्त गुरूंचे पाऊल उठले साऱ्या अंगणात, त्यांचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात.
आज जाणार की माळी काका आजारी असून सुद्धा बघा सेवा चालली माळी काका. सेवा चालल्या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
महाराजांच्या जयंतीसाठी काकींनी प्रसादासाठी काय आणले काकी? चिरोटे. चिरोटे आणलेले आहेत काकींनी. असू दे, छान मस्त असं चिरोटे झालेले आहेत, खूप छान मस्त. टेस्ट करणार मागणं प्रसादाला ठेवल्यानंतर छान.
आता सर्व महिला सेवेकऱ्यांची हार फुले ओवून सेवा झालेली आहे. अजून पाकळ्या करण्याचं काम बाकी आहे. तर आता प्रसाद घेण्यासाठी या सेवेकरी प्रबोधन हॉलकडे चाललेले आहेत आणि वडापमध्ये उभा राहून ह्या महिला सेवेकरी तिकडे जेवण्यासाठी चाललेले आहेत.
असा व्हिडिओ करायचं म्हणूनच म्हणलं की तुला इकडे आले की लई व्हिडिओ मिळतात.
आपला परिवार भरत असेल.
होय. करवकर काका. गुरुदेव दत्त.
आता इथे प्रसादासाठी भात, आमटी, भाजी आणि शिरा आहे. आता सर्व सेवेकरी सेवा करून झालेली आहे आणि आता सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, त्यामुळं सर्वजण प्रसादाचा लाभ घेत आहेत.
गुरुदेव दत्त. तुमचं पण ताट घेतलं असतं की बस. आणले आणले. <laughs> नाही नाही म्हणतात तिचं ताई येणार चपाती घेऊन बसल्या. अनगा अनगा.
प्रसाद झाल्यानंतर सर्वजण आपापली ताटे धुत आहेत.
आता इथे संध्याकाळी प्रियंकासुद्धा भजनाची प्रॅक्टिस करत आहे आणि अशा प्रकारे हे डेकोरेशन महाराजांचं झालेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि सेवेकरीसुद्धा आपल्या सेवेत किती मग्न आहेत आणि नामस्मरणसुद्धा सुरू आहे.
दत्त माझा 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 माझा.
तर अशा प्रकारे नामस्मरण व डेकोरेशनचं काम इथे सुरू आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
छान झाले बरं का डेकोरेशन.
महाराजांच्या जयंतीच्या आदल्या रात्री सुरेश छत्रे अकेवाड यांनी शिवदत्तची रांगोळी हुबेहूब काढली आणि ते खूप छान असे रांगोळी काढतात. तर त्यांचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तर त्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे शिवदत्त आर्ट्स म्हणून, तुम्ही नक्की पहा. खूप छान आणि सुंदर अशी शिवदत्तची रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही रांगोळी त्यांनी रेखाटली आहे. ही रांगोळी काढायला त्यांना 12 तास लागले. हे सर्व झाल्यानंतर महिला सेवेकरी इथे चपाती करत आहेत. सेवेकऱ्यांच्यासाठी इथे
का कमी पडतंय?
चपाती करण्याचं काम सुरू आहे आणि आतमध्ये सुद्धा चपाती करण्याचं काम सुरू आहे.
300 चपात्या करायच्या?
महिला सेवेकऱ्यांनी 300 चपात्या इथे केलेल्या आहेत, आणखी थोड्या राहिलेल्या आहेत, त्या करत आहेत.
किती केलं असं चपात्या?
आम्ही श्री क्षेत्र मोराळेचे सेवेकरी आहोत आणि आज 31 डिसेंबर आहे आणि त्याची सेवेकरी सगळे मिळून पार्टी करणार आहे.
हा, काय काय पार्टीला काय काय मेनू केले ते सांग.
पार्टीला आहे पनीरची भाजी आणि चपाती.
आणि <laughs>
बाकीच काय माहित नाही. ते मध्येच का?